वडाच्या नावानं, रोडे काकाच्या नावानं, बावगे सरांच्या नावानं.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वडाचं रोपटं लावून माधव बावगे यांचा वाढदिवस केला साजरा. मान्यवरांनी घेतली झाडांची सामूहिक प्रतिज्ञा. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य अध्यक्ष माधव बावगे यांचा सत्तरवा वाढदिवस लातूर येथील उद्यानामध्ये वडाच्या झाडाचे रोपटे लावून आणि झाडाची सामूहिक प्रतिज्ञा घेऊन अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. अशा अनोख्या पद्धतीने माधव बावगे यांचा वाढदिवस साजरा करण्याची संकल्पना वृक्षमित्र तथा लातूर मनपा प्रदूषण नियंत्रण समिती सदस्य सुपर्णा जगताप यांच्या डोक्यात आली आणि लागलीच ती अंमलात आणली गेली. वडाचे रोपटे आणले, कुदळ फावडे आणले गेले. आंबेडकर पार्क येथील हुतात्मा स्मारकावर प्राचार्य सोमनाथ रोडे सरांचा सत्काराचा कार्यक्रम सुरू होता. बावगे सरही हजर होते. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व मान्यवरांना उद्यानामध्ये बोलावण्यात आले आणि वडाचे रोपटे बावगे सरांच्या हस्ते रुजवून आणि झाडांची सामूहिक प्रतिज्ञा घेऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. छोटासाच पण मोठा कार्यक्रम. पर्यावरण रक्षणाचा संदेश नकळत सर्वांच्या मनात रुजवला गेला. या वैशिष्ट्यपूर्ण वाढदिवसाच्या सोहळ्याला मराठवाडा जनता विकास परिषदेचे नूतन अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सोमनाथ रोडे, सचिव प्राध्यापक अर्जुन जाधव, मोईजभाई पठाण, ॲडव्होकेट भाई उदय गवारे, जयप्रकाश दगडे, राष्ट्र सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे, प्रकाश घातगिने, doctor Ganesh Gomare, Vishwambhar Bhosale, advocate Venkat Bedre, advocate Ravi Jadhav, advocate doctor B R Patil, Vishwanath Kolsure, advocate Govind Shirsat, पत्रकार शिवाजी कांबळे, एस बी पळसकर आदींनी सुपर्ण जगताप आदी मान्यवरांनी बावगे सर आणि सुपर्ण जगताप यांना शुभेच्छा दिल्या.
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो,
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो.
पण झाडे उगवतात
झाडे उगवतात
तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
झाड हमखास फळ देतं,
झाड हमखास फळ देतं,
फूल देतं, पान देतं,
फूल देतं, पान देतं,
पक्ष्यांना हिरवं रान देतं,
पक्ष्यांना हिरवं रान देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
श्वासासाठी ऑक्सिजन देतं,
सगळ्याच गोष्टी देतं झाड.
सगळ्याच गोष्टी देतं.
आईच्या मायेनं
आईच्या मायेनं
फक्त झाडच करतं आपले लाड.
फक्त झाडच करतं आपले लाड.
झाड आहे औषध,
झाड आहे औषध,
झाड आहे देव,
झाड आहे देव.
पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी
पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी
दहा झाडे लावून ठेव.
दहा झाडे लावून ठेव.